आपल्या गावात, आपल्या परिसरात असणारं मोठं नाव व्यापाराच्या क्षेत्रामध्ये असेल, राजकीय क्षेत्रामध्ये असेल, धार्मिक क्षेत्रामध्ये असेल, आपलं जीवन आणि आपला परिवार त्या ठिकाणी आनंदीमय बनवत असताना एक वर्षापूर्वी त्यांना जाणं झालं. माऊली महाराज सांगतात, आले देवाजेच्या मना ते ते कोणाचे चाले ना. देवाच्या मनामध्ये आलं आणि एक वर्षापूर्वी असणारं त्या ठिकाणी या परिवारातील एक व्यक्तिमत्व आमचे दादा त्या ठिकाणी निघून गेले. जन्माला आलेल्या प्रत्येकाला जाणं निश्चित आहे, पण परिपूर्ण जीवनाची सांगता केव्हा म्हटली जाते दादा? ज्या दिवशी 70, 80, 90, 100 वर्षाच्या पुढे माणूस जगला का त्याला परिपूर्ण जीवनाची सांगता म्हटली जाते. खरी 50 ते 60 वर्षापर्यंत आनंदाचे दिवस, आता आनंदाचे दिवसच आले होते. आमचे दादा असेल, त्यांची ताई असेल, एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे. अशा आनंदाचे दिवस आल्याच्या नंतर त्या वडिलांचं जाणं झालं. घरातून बाप निघून जाणं काय गोष्ट आहे. तर जगद्गुरु तुकोबर एक ठिकाणी सांगतात, बाबा ज्याच्या जीवनातून बाप निघून गेला ना, बाप करे जोडे लेकुराचे ओढे, आपोल्या कुरवंडे वागवूने, एका एकी केला मिरासीचा धणी, कडी वागवोनी भार खांदी. अशी असणारी या बापाची भूमिका आहे. एक वाक्य मी प्रत्येक वेळी सांगत असतो, आपल्या घरामधली आई आपल्या मुलाला कडेवरती घेत असते, त्याचं कारण आहे जे मला दिसते ते माझ्या मुलांनी पाहावं. पण आपल्या घरातल्या बापाची भूमिका आहे, आपला बाप जर कुठं निघाला तर आपल्या पोराला खांद्यावरती घेत असतो दादा. त्याचं कारण एवढंच आहे, जे मला दिसत नाही ते माझ्या मुलांनी पाहावं, ही भूमिका बापाची आहे. म्हणून म्हटलं जातं, जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीशी जावा, पोटा येता हरले पाप ज्ञान देव मायबाप. असं असणाऱ्या आमच्या दादांना त्या ठिकाणी वर्षापूर्वी जाणं झालं. त्यांच्या पश्चात त्यांच्या परिवारांनी, त्यांच्या मुलांनी, आमच्या दादांनी या ठिकाणी राजेंद्र दादांनी, रोहित दादांनी आमच्या राजेंद्र दादांचं त्या ठिकाणी वर्ष श्राद्ध ठेवलं आहे. आज या कलियुगात जर पाहिलं गेलं, इथं बसलेला असा कोण आहे, हात छातीला हात लावून कुणीच सांगू शकत नाही बाबा पीटर मामा का आपला मुलगा आपलं वर्ष श्राद्ध गेल्याच्या नंतर करील म्हणून. एवढा काळ भयानक आहे. पण आज असं म्हटलं जातं कुणी कुणाचं वर्ष श्राद्ध करत नाही. लोक जाती नाही का या महाराष्ट्रात? भरपूर लोक जातात, पण आई वडिलांचा असणारे संस्कार आहेत. आज गेल्याच्या नंतर सुद्धा आमच्या दादांनी वर्ष श्राद्ध घालावं. का घालतात बरं वर्ष श्राद्ध 5.5 महिने? याचा थोडा गोंगाट होतो का दादा? बसणाऱ्यांना ऐकायला येतं व्यवस्थित? बस राहू द्या. मग का करतात वर्ष श्राद्ध 5.5 महिने? याची मागची कारणं काय आहेत? तर कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी थोडं सांगायचं ते असं, वर्ष श्राद्ध याच्याकरिता करतात. बाकीचे लोक करतात म्हणून वर्ष श्राद्ध करायचं नाही, बाकीचे लोक 5.5 महिने करतात म्हणून करायचं नाही. गरुड पुराण नावाचा ग्रंथ जर उचकून पाहिला ना तर आपल्याला कळून येईल का करतात वर्ष श्राद्ध. या परिवारातला बाप निघून गेला बाबा, हो मग तरी सुद्धा आमच्या दादांनी आपल्या वडिलांना त्या ठिकाणी पुण्य प्राप्त होण्याकरिता श्राद्धानं केलेले हे वर्ष श्राद्ध आहे. ऐका ना, ज्या दिवशी माणूस या मृत्यूलोकातून शेवटचा श्वास घेतो ना बाबा, ज्या दिवशी शेवटचा श्वास घेतो त्या दिवसापासून 10 दिवसांनी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दशक्रिया विधी पार पाडली जाते. दशक्रिया विधी झाल्याच्या नंतर 3 दिवसांनी एक विधी असतो, त्याला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये काय म्हणतात? तेरावा म्हणतात. तो तेराव्याचा विधी त्याला शास्त्रामध्ये तलत्रिपण नावाचा विधी म्हणतात. तो तेराव्याचा विधी झाल्याच्या नंतर या मृत्यूलोकामधून गेलेला माणूस त्या ठिकाणी या मृत्यूलोकामधून यमदरबारच्या दिशेने प्रवास चालू करत असतो. हो मग माणूस गेला म्हणजे दुसऱ्या शरीरात लगेच प्रवेश करत नाही, त्याला पोहोचण्याकरिता 1 वर्ष लागतं यमदरबारामध्ये. तेराव्याच्या दिवशी निघालेला आत्मा यमदरबारामध्ये पोहोचण्याकरिता 1 वर्ष लागतं. म्हणून महिन्याचं जेवण आहे घालतात ना आपल्याकडं, किती दिवस घालतात? 1 वर्षापर्यंत घालतात. पण काही लोक त्याला अपवाद आहे डावखर शेठ, काही लोक म्हणतात कशाला घालायचं, माणूस निघून गेला मग वर्ष त्या महिन्याचं जेवण का घालायचं? जर महिन्याचं जेवण घातलं नाही, 5.5 महिने घातले नाही, नाही मोठ्या पद्धतीत घालता आली तर छोट्या का होईना पद्धतीत घातली पाहिजे. आपले वाडवडील निघून गेल्याच्या नंतर त्यांचा आशीर्वाद आपल्या मागं राहावं, कारण वाडवडिलांचा आशीर्वाद असा आहे. महाराज सांगतात, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती. आपल्या कुळाचं जर कल्याणच व्हावं असं वाटत असेल तर पित्राचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. जे हे घालत नसतील ना त्यांच्या मागं दोष लागल्याच्या नंतर त्या ठिकाणी ब्राह्मण देवतेकडे गेल्याच्या नंतर सांगत असतात, तुम्हाला नाशिकला जावं लागेल, तुम्हाला नारायण नागबळी करावं लागेल, तुम्हाला त्रिपिंडी दोष आहे, ही तुमच्या मागं त्या ठिकाणी कारणं त्या ठिकाणी सांगितली जातात. त्याचं कारण एवढंच आहे का वाडवडील गेल्याच्या नंतर विधीपूर्वक आपण त्यांचा विधी केला नाही.
एक वर्षाच्या नंतर गेलेला त्या ठिकाणी जीवात्मा आहे तो मृत्यू यमदरबारामध्ये उभा असतोय. आज या नरवडे परिवारातील एक आदर्श बाप, एक आदर्श शेतकरी त्या यमदरबारामध्ये उभा आहे. तिथं गेल्याच नंतर किती कोणी पुण्य कमवलं बाबा, ज्याने जास्त पुण्य कमवलं असेल त्याला स्वर्गाचा दरवाजा मोकळा आहे. तिथं पैशानी वसुलीचा त्या ठिकाणी चालत नाही बरं का वशिला. तिथं आपण मृत्यू लोकामध्ये किती पुण्य कमवलं ना ते तिथं चालत असतंय. म्हणून महाराज म्हणतात, करा हरिभक्ती परलोकी येईल कामा आणि सोड विनय यमापासून या जाधव बाबा. म्हणून म्हटलं जातं, केलेलं पुण्य तुमच्या आमच्या बरोबर कामाला येणार आहे. पुण्य जास्त झालं का स्वर्गाचा दरवाजा आपल्यासाठी मोकळा आहे. का करतात वर्ष श्राद्ध आहे का? पाप जास्त झालं का नरकाचा दरवाजा आपल्यासाठी मोकळा आहे. आणि पाप आणि पुण्य समान झाल्याच्या नंतर परत माणूस म्हणून या मृत्यूलोकात तुमचा आमचा जन्म आहे. महाराज सांगतात, पाप पुण्य समान समितीची पाविजेल कर्मभूमी. पाप आणि पुण्य समान व्हावं लागतं या मृत्यूलोकामध्ये येण्याकरिता. तुम्ही तिथं बसलात ना, माझ्या सगळं तुमचं आणि माझं पाप पुण्य समान झाले म्हणून या मृत्यूलोकात आहे. हो महाराज, मग वर्षश्राद्ध का करतात? तर ऐका, पांडवांचे वडील पंडुराजा शेवटचा श्वास या मृत्यूलोकातून घेतला. एक वर्षाच्या नंतर त्यांना त्या ठिकाणी यमदरामध्ये त्यांनी गेले. यमदरबारामध्ये उभं असताना त्या ठिकाणी विचारायला सुरुवात केली, किती पुण्य झालं, सर्व काही त्या ठिकाणी काढलं. जन्मामध्ये येऊन त्या ठिकाणी मृत्यूलोकामध्ये जाऊन तू कुठं ज्ञानदान केलंय का? कुणाला अन्नदान केलंय का? ऐका, गोरगरिबाला कुठं मदत तू केली का? त्या ठिकाणी पांडवांच्या वडिलांचं पुण्य जास्त झालं म्हणून त्यांना स्वर्गाचा दरवाजा मोकळा केला. त्या गरुड पुराणामध्ये खूप गोड असं वर्णन आहे. स्वर्गाचा दरवाजा मोकळा केला, स्वर्गाच्या दरवाजामध्ये पाऊल जाऊन टाकल्याबरोबर, काय दुर्भाग्य मायबाप, पाऊल टाकल्याबरोबर पुण्य संपलं जाधव बाबा. आणि पुण्य ज्यावेळेला संपलं ना, महाराज सांगतात पुण्य कुणाचंही संपू द्या, राजा असू रंक असू नाहीतर कुणी असू द्या, एकदा पुण्य संपलं ना, मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्युलोका. अरे मायबाप, कुणी असला तरी त्याचं पुण्य संपल्यानंतर त्याला माघारीच यावं लागतंय. पांडवांचे वडील होते, पुण्य संपलं, मग आता करायचं काय? स्वर्गाच्या दरवाजामध्ये पाऊल टाकला होता, पण माघारी तोंड फिरवलं आणि त्या स्वर्गाला फेऱ्या मारू लागले. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? त्या मारत असताना तेवढ्यात त्या ठिकाणी नारद महर्षींची भेट झाली. आणि नारद महर्षींची भेट झाल्याच्या नंतर नारद महर्षींनी त्या ठिकाणी सांगू लागले पांडवांचे वडील, मृत्यूलोकामध्ये जा, मृत्यूलोकामध्ये जा, माझ्या मुलांना आणि माझ्या मुलींना जाऊन सांगा, वडिलाच्या नावाने ज्ञानदान, अन्नदान, वस्त्रदान, गोदान करा म्हणावं. का? त्याचं पुण्य वडिलांना प्राप्त होईल आणि स्वर्गाचा दरवाजा त्यांच्यासाठी मोकळा होईल. यासाठी श्राद्धाने केलेलं वर्ष श्राद्ध आहे. यासाठी वर्ष श्राद्ध करतात. भाग्यवान आहे हा बाप, भाग्यवान आहे का अशी मुलं जन्माला घातली. वडील गेल्याच्या नंतर सुद्धा वर्ष श्राद्ध त्या ठिकाणी घातले. मायबाप, मी त्या दादांना धन्यवाद देऊ शकत नाही का? तुकोबाराय सांगतात, मुलांना किती कर्तृत्व केलं तरी मुलांना त्याचा धन्यवाद देता येणार नाही. मग धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता. टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा. आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता. बोला बोला बोला, आपुलिया. धन्य माता पिता तयाची या, आ धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होती. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या.